नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बीड आवक आली आहे अडतीस क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये जाते. पिवळा सोयाबीन पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे तीनशे साठ क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये जाते. लोकल सोयाबीन पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे शहाण्णव क्विंटल, किमान दर चार हजार साठ रुपये, कमाल दर चार हजार एकशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये जाते. लोकल सोयाबीन पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे दोन हजार तीनशे सोळा क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बेचाळीस जात आहे. Local soybean.